आशिष भाऊ, काय सांगणार, महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे उत्सव समितीतर्फे, कसं नियोजन असणार आहे?
सर्वात पहिले जय भीम, जय शिवराय. आमची ही बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक समितीतर्फे यावेळेस एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आम्ही यावर्षी जळगाव शहरामध्ये राबवत आहे. तो कार्यक्रम म्हणजे आम्ही सर्व धर्म, जाती, धर्मांचा समावेशक करून 14 एप्रिलच्या दिवशी आम्ही ती मिरवणूक काढणार आहे. एक वेगळा उपक्रम आणि वेगळा मॅसेज, एक चांगला पॉझिटिव्ह मॅसेज आपला समाजात जायला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही यावेळेची जी कमिटी होती त्या कमिटीने विचार केला आणि असा एक वेगळा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी कालच या ठिकाणी सर्व धर्मांची मिटिंग घेतली. सर्व धर्मांचे जे अध्यक्ष आहे, समाजाचे अध्यक्ष आहे, त्यांची मिटिंग घेतली आणि या मिटिंगमध्ये त्यांना आमचा प्रस्ताव या ठिकाणी दिला. त्यांनी सर्वानुमते त्या ठिकाणी होकार दिला की हा जो उपक्रम आहे तुमचा तो खूप चांगला आहे आणि तो उपक्रम तुम्ही राबवा, आम्ही तुमच्यासोबत आहे आणि आम्हीसुद्धा तुमच्या रॅलीमध्ये, म्हणजे मी तुमचं नाही म्हणत की आपल्या रॅलीमध्ये आमचा एक बाबासाहेबांची प्रतिकृती म्हणा, एक कटआउट म्हणा किंवा बाबासाहेबां बुद्ध भगवानांचं एक रथ त्या ठिकाणी ते काढणार आहेत. आणि त्यांनासुद्धा आनंद झाला आणि त्यांनी होकार दिल्यामुळे आमच्या समितीला आणि समाज बांधवांनासुद्धा खूप त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणातले कार्यक्रम आम्ही घेतलेले, जसे की आम्ही हा 7 दिवसाचा प्रबोधन सप्ताह 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत आम्ही प्रबोधन सप्ताहाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही 7 तारखेला 7 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजता लेवा हॉल आंबेडकर मार्केटच्या बाजूला त्या ठिकाणी प्रख्यात वक्ते प्रोफेसर संजय आवटेजी यांना आम्ही व्याख्यानासाठी या ठिकाणी बोलवलं आहे आणि त्यांनी संध्याकाळी 5 वाजता त्यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम आहे. त्याच्या अगोदर भीमगीतांचा कार्यक्रम असणार आहे आणि सोबत आलेले जे आमचे मान्यवर पाहुणे राहतील, ते लोक येणारे जे राहतील त्यांच्यासाठी आम्ही जेवणाचा कार्यक्रमसुद्धा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तसंच 8 एप्रिल रोजी संविधान जागर यात्रा, संविधानाची जागर यात्रा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत आम्ही पायी रॅली त्या ठिकाणी काढणार आहोत. 9 तारखेचा कार्यक्रम आमचा वक्तृत्व स्पर्धेचा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे. 11 तारखेला भव्य सर्व जातीय महिलांची मोटरसायकल रॅली आहे. त्या मोटरसायकल रॅलीमध्ये त्या महिलांच्या मोटरसायकलीच्या मागच्या साईडला पिंक ॲटो, जे आपल्या जळगाव शहरामध्ये 28 पिंक ॲटो आहे, त्यांना आपण या ठिकाणी रिक्वेस्ट केलेली आहे. त्या महिलांनीसुद्धा या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभाग घेण्याचं आम्हाला आश्वासित केलं आहे. ते सुद्धा आम्हाला पिंक रॅली आमच्या रॅलीमध्ये, महिलांच्या रॅलीमध्ये राहणार आहे. तसंच 12 तारखेला आम्ही सकाळी 10 वाजता पिंपळा या ठिकाणी एक महाआरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलं आहे. सर्व आमच्या आया बहिणींसाठी, गोरगरिबांसाठी त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी आरोग्य त्यांच्यासाठी तपासणी होणार आहे आणि रक्तदान शिबिरसुद्धा होणार आहे. आणि 12 तारखेला सकाळी 11 वाजता गणेश कॉलनी दर्जी फाउंडेशन तसेच बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीमार्फत पोलीस भरती लेखी सराव पेपर विनामूल्य, तसेच त्यांना पुस्तकांचं वाटप, परीक्षा त्यांच्यासाठी मोफत होणार आहे. आणि जो लागणारा किट आहे, पोलीस भरतीसाठी लागणारा किट आहे, तो त्यांना त्या ठिकाणी मोफत दिला जाणार आहे. आणि जे विद्यार्थी चांगल्या मार्काने जर त्या ठिकाणी पास झाले तर त्या विद्यार्थ्यांसाठी दर्जी फाउंडेशनतर्फे जे त्यांना ट्युशन दिले जातील त्या ट्युशन्स बी मोफत देणार आहे आम्ही. आणि दुसरी गोष्ट, 13 तारखेला सकाळी 8 वाजता भाऊचं उद्यान या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी चित्रभरण स्पर्धेचा कार्यक्रम ठेवलेला आहे सकाळी 8 वाजता. आणि यावेळेस 13 तारखेला रात्री जयंती शोचा जो कार्यक्रम असतो रात्रीला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ, तो लाईटिंग शो आम्ही मुंबईहून या ठिकाणी खास करून मागवलेला आहे. आणि यावेळेसचा जो लाईटिंग शो आहे एक अप्रतिम, मी आपल्या सर्व जळगावच्या सर्व जनतेला मी आव्हान करेल की 13 तारखेला त्यांनी रात्रीच्या वेळेस तो शो बघण्यासाठी नक्की यावं, कारण की हा अप्रतिम सोहळा त्या ठिकाणी बघण्यासाठी आपण मिस नाही करायला पाहिजे असं मी सर्वांना आव्हान करेल. जळगाव शहरातील, जिल्ह्यातील लोकांना मी आव्हान करेल तुमच्या माध्यमातून, तर सर्वांनी यावं. आणि 14 तारखेला जो सर्वांनी रॅली निघते ती सर्वधर्मीय रॅली यावेळेस निघणार आहे. आणि अजून एक त्याच्यात आम्ही त्या रॅलीमध्ये आमच्या स्टेजवरून एक जळगाव जिल्ह्यातील जे गोरगरीब म्हणजे जे चांगले, जे कमी याच्यामध्ये म्हणजे त्यांच्याकडे एक परिस्थिती नसताना ते चांगलं शिक्षण घेऊन त्या चांगल्या पदावर आले आणि चांगला एक मोठे बिझनेसमॅन झाले, अशा 10 महिला किंवा पुरुष यांना आम्ही त्या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान आणि सत्कार करणार आहे. असे काही प्रकारचे आमचे कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रमाची रूपरेषा आहे. मी तुमच्या माध्यमातून सर्वांना आव्हान करेल की या सर्व सप्ताहाच्या, या प्रबोधन सप्ताहाच्या 7 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थिती द्यावी, मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी, मी ही विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.